नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज बनवणार आहे कारलीची भाजी. हे बघा, अशी कारली कापून घेतलीत मी आणि त्यामधले बिया अशा काढून घेतल्यात. मीठ टाकून थोडंसं चोळून ठेवले, एक दहा पंधरा मिनटं ठेवले मी. असं छान पूर्ण कारल्याला मीठ लावून घ्यायचं चोळून. कढईमध्ये तेल टाकलं आहे, मोहरी टाकलेत एक चमचा, जिरे एक चमचा, लसूण आणि खोबरं असं वाटून घेतलं होतं बारीक. मोहरी जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये ते लसूण आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते टाकून घेतलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतल्यानंतर कांदा टाकायचा आहे चिरून, परतून घ्यायचं छान व्यवस्थित. कांद्याचा छान कलर बदलेपर्यंत छान असा कांदा परतून घ्यायचा. मग छान असा कांदा परतला आहे. त्यामध्ये आता हळद टाकायची, कांदा लसूण मसाला टाकला आहे मी. घरी जे मसाले अवेलेबल आहेत तेच टाकायचे. माझ्याकडं कांदा लसूण मसालाच होता म्हणून तेच टाकला आहे. लाल तिखट टाकायचं एक चमचा. छान असं परतून घ्यायचं. आणि जे कारल्याच्या फोडी केल्या होत्या ते मीठ लावून मी थोडंसं धुवून टाकल्यात, धुवून घेतल्या होत्या, ते टाकून घ्यायचं त्यामध्ये. छान असं परतून घ्यायचं. कारले टाकल्यानंतर मीठ टाकायचं चवीनुसार. छान असं परतून घ्यायचं कारले. आणि दोन तीन चमचे गूळ टाकला आहे चिरून असा. गुळामुळे भाजीला जो कडूपणा असतो तो येत नाही आहे, भाजी खूप छान लागते. थोडासा भाजीला गोडसरपणा येतो. एक एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, कोथिंबीर टाकली आहे थोडीशी. छान असं परतून वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. अजिबात कडू होत नाही आहे कारल्याची भाजी, चवीला खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. गूळ नसेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता दोन तीन चमचे.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, शिजली कारल्याची भाजी. नवीन असलात तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.